कार्यक्रमाकडे जाणार आहोत. मी आमच्या संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय विपुल पोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद अविनाश भाऊ. गवळी समाज संघटना वसई विरार नालासोपारा नायगाव मर्यादित च्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आज आपल्यासोबत स्टेजवर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, आपल्या विभागाचे माजी सभापती आणि ज्येष्ठ नगरसेवक आणि आमचे आधारवड असलेले सकारामजी महाडिक साहेब, ज्यांच्या विभागात आपण कार्यक्रम घेतोय. आणि आधीच सर वापस पुन्हा एकदा मी दिलगिरी व्यक्त करतो की नजर चुकीने तुमचं नाव राहून गेलं, पण तुमचं सपोर्ट आम्हाला कधी राहिला नाही पाहिजे साहेब, एवढं एक लक्षात घ्या. तर मी पुन्हा एकदा प्रशांत राऊत साहेब यांचं दिलगिरी व्यक्त करून त्यांचं स्वागत करतो. त्यानंतर महाराष्ट्र यादव चॅरिटेबल ट्रस्टचे सरचिटणीस उदयजी पाटील साहेब, महाराष्ट्र यादव चॅरिटेबल ट्रस्टचे सरचिटणीस प्रकाशजी गवळी साहेब, माझ्या तालुक्याचे विश्वस्त बापूसाहेब चिले, माजी विश्वस्त विजय तटकरे साहेब, त्यानंतर आज खास या कार्यक्रमाचे आलेले सावजी केसरकर साहेब, मंगेश तटकरे साहेब असतील, सुबोध बिरोडकर साहेब असतील, उपस्थित सर्वच मान्यवर, जमलेला माझा गवळी बांधव, बंधू भगिनी आणि मित्रपरिवार. आज संघटनेचा दुसरा वर्धापन दिन आपण खूप जोशात साजरा करतोय. मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करू इच्छितो की जेव्हा दादा आपले आमदार आले तेव्हा आपण त्यांना टाईम 4-4:30चा टाईम दिला होता, पण शेवटी कसं असतं, स्थानिक आपले काय बैठके असतात, आपले काही कामं असतात, म्हणून आपली मंडळी थोडी लेट येते. मी महाडिक साहेबांना सांगितलं की थोडासा अर्धा एक तास झाला तर आपला हॉल पूर्ण भरून जाईल. आता आम्ही इथे बसून बघतोय, टप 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 एक एक बांधव जसा जसा येतोय तसं आमचं मन पण भरून येत आहे की आपण ज्यासाठी हा हट्टहास केला ती गोष्ट आज शक्य होते, सादर होते. आणि हा जो मेळा भरलेला आहे, जसं तुम्ही बघितलं असेल, जसं श्रीकृष्णाने जसं गोवर्धन परत उचलला होता, खूप मोठा पाऊस आला आणि जेव्हा समाजावर संकट आलं तेव्हा त्यांनी गोवर्धन परत उचलला आणि अख्खा समाज त्या पर्वताखाली आला. तसाच या विभागामध्ये आम्हाला पूर्ण गवळी समाज एकवटायचा आहे, तो आमचा मानस आहे. मी पुन्हा एकदा महाडिक साहेबांना विनंती करेन की जी आपली ट्रस्ट आहे महाराष्ट्र यादव चॅरिटेबल ट्रस्ट, त्याचे आम्ही प्रथम कार्यकर्ते आहोत. 77 वर्ष जुनी जी ट्रस्ट इथे काम करते त्याच्या ह्या वटवृक्षाच्या सावलीखाली साहेब ही संघटना आम्ही उभारलेली आहे. त्यामुळे त्याच्या बाहेर, त्याच्या आलेखाच्या बाहेर जायची आम्ही हिंमत कधीच करणार नाही. लक्षात घ्या, खूप साऱ्या गोष्टी असतात. मला एक आवर्जून महाडिक साहेबांना निवेदन करायचं आहे. आपण बसू, चर्चा करू, शाखा कशी चालवायची, पुढे कशी घेऊन जायची. आज ह्या विभागामध्ये 5वी ते 10वीच्या मुलांना आपण ज्या वह्या वाटप करतो, आमच्या अंदाजाप्रमाणे, आमच्या सर्वेप्रमाणे कमसे कम 400 मुलं मुली आहेत. 10वी ते 15वीच्या मुलांना आपण पुस्तकं वाटप करतो परत घेण्याच्या ह्याच्यावरून. त्यानंतर वार्षिक आपण वर्धापन दिना त्यांना आपण शिष्यवृत्ती जाहीर करतो.
ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी राहून गेलेल्या आहेत. बाकी सगळ्या गोष्टी होत राहतील साहेब. आपण एक दिवस बसूया आणि पुढच्या वर्षी ट्रस्टच्या अंडर आपले जे अध्यक्ष राजेजी बिरवटकर साहेब त्यांच्या अध्यक्षतेखाली इथे एक भव्य दिव्य कार्यक्रम आपण घेऊ आणि त्या मुलांना घरपोच वह्या पुस्तकं देऊ, कारण कुठे ना कुठे गेल्या 5-6 वर्षामध्ये तिथे ती मुलं आज वंचित राहिलेली आहेत. मला अजून एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. पुष्कळ वेळा आम्ही गोष्ट ऐकलेली आहे की समाजाने आमच्यासाठी काय केलं. खूप सारे समाज बांधव म्हणतात की समाजाने आमच्यासाठी काय केलं. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आज NTB या प्रवर्गामध्ये गवळी समाजाला 2.5% आरक्षण आहे. जेव्हा 90%वाला मुलाला जेव्हा मेडिकल ॲडमिशन मिळतं, त्याच्या जोडीला माझ्या समाजाच्या 75% असलेल्या मुलाला जेव्हा ॲडमिशन मिळतं ना, ते समाजाने त्याच्यासाठी केलेलं आहे. तुम्ही प्रत्येक सोसायटीमध्ये बघा, जेव्हा सोसायटीचे इलेक्शन असते, एक जागा राखीव असते NTBसाठी, तिथे विरोधक नसेल तर तुमची निवड बिनविरोध होऊन जाते. सहकार क्षेत्र असेल, बँका असतील, सगळ्या क्षेत्रामध्ये असतील, जे कोणी आमचे महानुभाव असतील, जे आमचे नेते असतील, मग त्यात तटकरे साहेब आले, हंसराज अहिर साहेब आले, माटे शेठ आले आणि त्यांची आता परंपरा चालवणारे आमचे अध्यक्ष अजयजी बिरवटकर शेठ आले. ह्या सगळ्या लोकांनी ती जबाबदारी घेतलेली आहे. त्यामुळे आमच्या समाजाला कुठेही आंदोलन करावं लागत नाही. आणि पुन्हा एकदा समाज एकत्र येताना आंदोलन करायची गरज नाही, आमच्या समाजाला काहीच गोष्ट त्या प्रकारे जायची गरज नाही, फक्त एकच करायचे. आज जर आजच्या कार्यक्रमात एखादा विशेष मी सांगू शकतो तर ती सगळ्यात आवडती माझी गोष्ट आहे जे विद्यार्थ्यांचा गुणगौरव करायचा. कारण मला माहिती आहे, जेव्हा मी लहान शाळेत होतो तेव्हा आम्हाला जैन समाज असेल किंवा इतर कुठला समाज असेल, ते एखादं सर्टिफिकेट आणि गुलाबाचं पुष्प द्यायचे. काल परवापर्यंत आम्ही ते जपून ठेवलं होतं. म्हणजे ती एक ऊर्जा असते की माझा कोणीतरी सत्कार केला आणि आम्हाला काही जास्त मार्क नव्हते, 60-65 60-65च्या पुढे कधी आम्ही गेलोच नाही, पण ती जी प्रेरणा मिळते ती तुम्हाला जिवंत ठेवते. परत एकदा अजून एक सूचना मी करीन, भविष्याच्या काळामध्ये आपल्याला फक्त शिक्षणावर ध्यान द्यायचं आहे. मी खास करून मुलांना अंडरलाईन करतोय, मुलींना सांगायची गरज नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये साहेब कुठलाही कार्यक्रम घेतला, 10 डान्सचे कार्यक्रम घेतले, 10 मध्ये 9 मुली 1 मुलगा. वक्तृत्व स्पर्धा घेतली, 8 मुली 2 मुलं. म्हणजे हा जो स्त्री वर्ग आहे त्याला इतक्या वर्ष दाबून ठेवलं होतं आणि कुठे ते त्यांचा ते दबाव उठला तर त्या सुसाट सुटल्या आणि आमची मुलं मात्र पाठीमागे बसली. हे होता कामा नये. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, प्रत्येक दुसऱ्या घरी हा प्रॉब्लेम आहे, आमच्या मुलांची लग्न होत नाहीयेत. ह्याचं कारण कोणी शोधलं का? आज मी पण गवळी विवाह नावाची एक संस्था चालवतो. माझ्या संस्थेमध्ये साहेब 2500 मुलांच्या नोंदणी आहेत, त्या 2500च्या बॅकमध्ये 400 मुली आहेत, म्हणजे 2500 मुलांसाठी 400 मुली आहेत. हे का होतं हे लक्षात घ्या. मुली शिकल्या, आज समाजामध्ये 12वीची मुलगी शोधून सापडत नाही, ही अभिमानाची गोष्ट आहे.
पण डझनाने मुलं 10वी आणि 12वी सापडतात. काय केलं मुलांनी, काय चुकवलं? मी बोलत नाही क्रिकेट खेळणं वाईट आहे, क्रिकेट छंद म्हणून खेळा, इतर गोष्टी करा, मित्रमंडळी करा, सगळं करा, पण शिक्षण हे प्राधान्यानेच केलं पाहिजे. शिक्षणाला पर्याय नाही, तुम्ही काहीही म्हणा, शिक्षणाला पर्याय नाही. बाकी ज्याचा ज्याचा जोश असतो त्या त्याप्रमाणे तो प्रगती करतो, पण शिक्षण हे कधीच थांबलं नाही पाहिजे. आजची जी पुढची पिढी माझ्या आलेली आहे त्यांना मी आवर्जून सांगेन, आई वडिलांना पण सांगेन, यासाठी 2 फटके द्यायला लागले तर नक्की द्या, पण शिक्षण सोडता कामा नये. कारण उद्या जाऊन तुम्हाला रडायची जी वेळ येणार आहे ना, ती फक्त शिक्षणामुळे येणार आहे. शिक्षण झालं तर मुली आपल्या समाजामध्ये पण नवरा शोधायला मागे पुढे बघणार नाहीत. त्यांचा पगार झाला 30, 40, 50 हजार, त्यांची अपेक्षा झाली लाख 1.5 लाख रुपये, मुंबईत घर पाहिजे आहेत, चुकीच्या अपेक्षा आहेत. पण जर तुम्ही तिला आपली बहीण मानून जर विचार केला तर चुकीच्या पण नाही आहेत. तर आपण त्या कॅलिबरचे झालो पाहिजे, तरच आपण ह्या गोष्टी करू. तर आमच्या नेत्यांनी आंदोलन बिंदोलन करायचं काम ते करणार आहेत. मागच्या वेळी मी परत एक सांगेन की जे आपले अध्यक्ष आहेत त्यांना देशाच्या राष्ट्रपतींनी राज्यभवनामध्ये त्यांना निमंत्रण दिलं आणि त्या निमंत्रणाच्या वेळी जेव्हा त्यांनी अध्यक्षांना विचारलं की तुमची काय निवेदन आहे, तेव्हा आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की माझ्या समाजाला कुठेतरी राज्यामध्ये हे आरक्षण आहे, हे आरक्षण आम्हाला केंद्रामध्ये कसं मिळेल, 2.5% 5% कसे होतील, ही त्यांनी मागणी केली. हे एक लक्षात घेतलं पाहिजे की कोणताही तिथे लढतंय म्हणून आपण आज सुखाने इथे गोष्टी करतोय. आरक्षण 2.5% असलं तरी खूप झालं, आपण टक्क्याने तेवढे नाही आहोत, पण ह्या गोष्टी आवर्जून झाल्या पाहिजेत. आज एक खरंच खेदाची गोष्ट आहे, आज आम्ही ताईंना आवर्जून बोलवलं होतं. मी पुन्हा एकदा सर्व उपस्थितांची माफी मागेन, आम्ही प्रयत्न केला, पण आज आपले सर्वांचे लाडके खासदार तटकरे साहेब हे आज खासदार झाले आणि सगळ्यांच्या कृपेने आज कदाचित ते मंत्रिपद पण त्यांना मिळू शकतं आणि त्यांची आज त्यांच्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रचार सभा आहे, अभिनंदन सभा आहे, त्याच्यामुळे ताई येऊ शकल्या नाहीत आणि साहेबांचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही पण त्यांना काय जबरदस्ती करू शकलो नाही, पण ताईंनी आवर्जून आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. ताईंमागून अजय साहेब पण त्यांची पण तीच अडचण आहे, त्यांनी पण त्या शुभेच्छा आपल्याला दिलेल्या आहेत. मी पुन्हा एकदा सर्व उपस्थित माझ्या माता भगिनींचे, माझ्या तरुण मित्रपरिवाराचे अभिनंदन करेन, आभार मानेन. आणि साहेब, हा जो कार्यक्रम आहे तुम्ही बघत असाल, महिनाभर जीवाचं रान, माझे कार्यकर्ते असे आहेत की गेले दीड दोन आठवडे तर त्यांनी म्हणजे घरात 10 आणि 11 वाजता जात आहेत, पण जेव्हा ही गर्दी जेव्हा मी बघतो तेव्हा आम्हाला वाटतं काहीतरी चीज झालं. आजचा हा पूर्ण कार्यक्रम मी माझ्या कार्यकर्त्यांना अर्पित करतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो, उपस्थित सर्व पाहुण्यांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. चुकून नाव साहेब नवीन असल्यामुळे नावं थोडी मागे पुढे होतात, ठीक आहे. आपण आता मोठे होतो, एक लक्षात घ्या. समाज आता फक्त रायगड पुरता, फक्त रत्नागिरी पुरता, फक्त कोल्हापूर पुरता म्हणता येणार नाही. मी स्वतः कोल्हापूरचा आहे. या वसई विरार भागात साहेब माझं मतदान 2 असेल. कोण कोण इथे उपस्थित आहे कोल्हापूरचं?
1, 2, 3. तुम्ही शाहूवाडीचे आहेत, माझ्या तालुक्याचे 4, म्हणजे एवढ्या सभागृहामध्ये 4 लोक माझ्या तालुक्याचे आहेत, पण मी ह्या संस्थेचा अध्यक्ष आहे. सर, याचं कारण हे आहे, कारण आता आपण सीमा नाही मानल्या पाहिजेत. आज एखादा होतकरू असेल त्याला संधी दिली पाहिजे, त्याच्या मागे माझी कार्यकारिणी भक्कमपणे उभी आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. जे काय आज हे घडतंय हे सगळ्या माझ्या कार्यकारिणीमुळे, माझे सभासद मंडळी आणि खास विशेष मी कौतुक करेन आमच्या ज्या स्त्री भगिनी आहेत त्या पण रात्रंदिवस मेहनत करतात, त्यामुळे हे कार्यक्रम होऊ शकतात. पुन्हा एकदा सांगेन की पाटील साहेब, आम्ही अजूनपर्यंत फक्त 20% समाजापर्यंत पोहोचलेलो आहोत, अजून 80% समाज बाकी आहे. आणि अध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला आज अभिवचन देतो की फक्त 2-3 वर्ष आम्हाला द्या, हा कार्यक्रम आम्ही एका भव्य दिव्य मैदानात करू, 2,500-3 हजारच्या लोकसंख्येमध्ये करू. आणि आमची खरंच इच्छा आहे त्या कार्यक्रमात ताई याव्यात, तटकरे साहेब यावेत आणि ट्रस्टचे सगळे पदाधिकारी यावेत. पुन्हा एकदा सगळ्यांचे धन्यवाद देतो, आल्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. अध्यक्षांनी चांगलं असं मार्गदर्शन केलंय. तरी एक व्यावसायिक उद्योजक सन्माननीय आदरणीय अमृतुल्याचे व्यावसायिक आहेत चहाचे किरण गायकर साहेब उपस्थित आहेत, तरी संघटनेच्या वतीने आपलं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मान्यवर सभापती साहेब आणि महाडिक साहेब काही कार्यक्रमानिमित्त जात आहेत, तरी मी पुढील मनोगत व्यक्त.